आठ ऑगस्ट रोजी साडेआठच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत महात्मा नगर पाण्याच्या टाकीजवळ नाशिक येथे व्यावसायिक शरीफ शेख, दीपक खताळे व ऑफिस बॉय जयेश वाघ दिवसभरात झालेल्या व्यवसायाची रक्कम दोन लाख रुपये घेऊन डाक सेवा मंडळ बिल्डिंग ऑफिस जवळ आले असता चार अज्ञातांनी त्यांच्यावर हल्ला करत त्यांना जखमी केले. याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी परिसरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले असता त्यांना ऑफिस बॉय जयेश वाघ याच्यावरच संशय आल्याने त्याला ताब्यात घेत चौकशी केली असता मित्राच्या मदतीने हा गुन्हा घडवून आणण्याचे कबूल केले. याबाबत गुन्हे शोध पथकाने कोपरगाव शिर्डी येथून रोहित किशोर लोहिया, विराज कैलास कानडे, संकेत किशोर मंडलिक, जयेश चंद्रकुमार वाघ, उदय राजेंद्र घाडगे यांना ताब्यात घेत त्यांच्या ताब्यातून गुन्ह्याच्या वेळीस वापरलेल्या हत्यार व दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. याबाबत पुढील तपास गंगापूर पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सरकारवाडा विभाग नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशील जुमडे, गुन्हे पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, गिरीश महाले, गणेश रेरे, सचिन काळे, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाकचौरे गोसावी, गोरख साळुंके, सुजित जाधव, सोनू खाडे, भागवत थवील, शिवम साबळे यांनी केलेली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, पोलीस अंमलदार समाधान आहेर करीत आहे. एनसीएन न्यूज साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.